हमको धमकी मत देना, हम धमकी वाले नहीं, डराने वाले, डरने वाले नहीं, डराने वाले को डराने वाले हैं. काही लोकांनी आम्हाला सांगितलं, राणाच्या आजूबाजूच्या घराच्या एक किलोमीटरवर 'पब' सुरू आहे, 'पब'. प्रभु रामचंद्र का नाम लेना और बाजू में अगर 'पब' खड़ा होता है तो आप सच्चा राम भक्त नहीं हो सकते राणा जी. काही लोकांनी आम्हाला सांगितलं, राणाच्या आजूबाजूच्या घराच्या एक किलोमीटरवर 'पब' सुरू आहे, 'पब'. प्रभु रामचंद्र का नाम लेना और बाजू में अगर 'पब' खड़ा होता है तो आप सच्चा राम भक्त नहीं हो सकते राणा जी. मतदारापुरता आम्ही पाहतोय. मागच्या वेळेस आम्ही काही 'पब' बंद करण्याचा प्रयत्न केला, पण सीपीले फोन कोणाचा गेला ते रेकॉर्डवर आहे. कोणाचा सर्वनाश होत आहे, कोण हे 'पब' चालवत आहे, कोणाची भागीदारी आहे, कोणते लोक तिथं जात, कोणाच्या खिशातले पैसे जात, याचा विचार करा. ही संस्कृती उभी करायची आम्हाला. वरली मटक्या धंद्यामध्ये पार्टनरशिप आमची. जे जे वाईट धंदे असन, जिथून जिथून पैसा येत असन तिथे तिथे आमची व्यवस्था लावली आहे. म्हणजे मला वाटलं पहिले प्लॉटिंग मध्येच व्यवस्था आहे, आता जसं जसं अमरावतीत घुसून राहिलो, जहां लुटने की व्यवस्था है वहां हमारा आमची पार्टनरशिप आहे. आणि ही मस्ती तुम्हाला उद्या तुमच्या घरापर्यंत येणार आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला मोदीजी मगा म्हटलंय सभामध्ये की मेरे नाम पर वोट मार दो भैया इनको. हे मोदीजीनं सांगितलं हे काहीच कामाचे नाही आहे, पण माझ्या नावानं तरी मारा. ही वेळ मोदीजीवर का आली? ही वेळ जर मोदीजीवर येत असेल तर आम्ही ठणकावून सांगितलं सांगितलं पाहिजे, मोदीजी आम्ही तुमच्या सोबत असताना अशा उमेदवाराला आम्ही मत मारू शकत नाही. अशा प्रकारची वेळ आपल्यावर, कारण की इथं जे काही व्यवस्था निर्माण होईल, आज 'पब' सारखी व्यवस्था चार पाच जर 'पब' आम्ही पाहतो जे मुंबईतले ते अमरावतीत सुरू होत असेल आणि याचा सगळा परिणाम परिणाम सर्वसामान्य लोकांवर होत असेल तर मग काही खैर नाही आहे. ज्याचा सातशे रुपये टॅक्स आहे त्याले सात हजार रुपये भरावं लागणार आहे. हा सर्वे कोणाच्या एजन्सीनं केला तो एकदा तपासून घ्या. दोन कोटीची गाडी, सतरा रुपयाची साडी, एका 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 घरातून किती रुपये जाणार आहे तुमचे? तुमच्या खिशात हात घातल्या जाणार आहे, तुमच्या खिशात. मला सांगते, ज्यादा बोलने का नहीं, अंदर चले जाएंगे. बच्चू कडूवर साडेतीनशे गुन्हा दाखल आहे. गुंडागर्दीतले नाही, शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी आम्ही टकरावलो. जे काही आम्ही टक्कर दिली ते मोठ्या मोठ्या सीएम पासून तर पीएम पर्यंत आम्ही लढलो आहे. त्याच्यासाठी गुन्हे दाखल झाले. हमको धमकी मत देना. हम धमकी वाले नहीं, डराने वाले, डरने वाले नहीं, डराने वाले को डराने वाले हैं. आणि म्हणजे काही धमकी देण्याचं वातावरण आतापर्यंत इथं सुरुवात केली होती, ते पार सत्यानाश करायचं आहे.